या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूरहून मुंबई विमानतळासाठी नागरी विमानसेवा लवकरच सुरू होणार. सोलापूर विकास मंचच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचा यशस्वी परिणाम. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोलापूरहून येणाऱ्या आणि जाणाऱ्या फ्लाय 91, फ्लाय 91 विमानासाठी स्लॉट निश्चित करण्यात आलेला आहे. या स्लॉटच्या आधारावर सोलापूरमधून नागरी विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र विमानसेवा लवकर सुरू झाली नाही तर हा महत्त्वाचा स्लॉट दुसऱ्या विमान कंपनीला दिला जाण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. सोलापूर विकास मंचची निर्णायक भूमिका. सोलापूरहून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी अथक प्रयत्न करत आहेत. या मंचाने प्रशासनावर सातत्यपूर्ण दबाव आणत सोलापूरच्या नागरिकांसाठी हा विषय प्राधान्याने पुढे नेला. होटगी रोड विमानतळाच्या विकासासाठी आणि मुंबईसह देशातील प्रमुख शहरांशी सोलापूरला जोडण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. स्लॉट लवकरच गमावण्याचा धोका. सध्या फ्लाय 91 या विमान कंपनीसाठी सोलापूर मुंबई मार्गासाठी स्लॉट निश्चित झाला असला तरी विमानसेवा तात्काळ सुरू न झाल्यास हा स्लॉट इतर कंपन्यांना दिला जाऊ शकतो. ही स्थिती टाळण्यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलून नागरी विमानसेवा सुरू करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सोलापूरच्या हक्काचा विकास. होटगी रोड विमानतळ पूर्णत्वाच्या मार्गावर असून सोलापूरच्या नागरी विमानसेवेसाठी प्रशासकीय परवानग्या मिळाल्या आहेत. आता विमानसेवा सुरू करणे ही केवळ औपचारिकता राहिली आहे. सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून या मागणीला वेग आला असून प्रशासनाने हा विषय गांभीर्याने हाताळावा, असे सोलापूरवासियांचे म्हणणे आहे. विमानसेवा सुरू झाल्यास काय होणार फायदा? सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाल्यास व्यावसायिक, विद्यार्थी तसेच प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. सोलापूरच्या औद्योगिक विकासालाही चालना मिळेल. त्यामुळे सोलापूरवासियांनी या विमानसेवेची प्रतीक्षा अधिक उत्सुकतेने ठेवली आहे. सोलापूर विकास मंचचे अभिनंदन. सोलापूर विकास मंचने गेल्या काही वर्षात या मुद्द्याला प्राधान्य देत प्रशासनाला जागे केले आहे. या मंचाचे नेतृत्व करणाऱ्या केतन शहा, मिलिंद भोसले, योगीन गुजर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे सोलापूरकर विशेष अभिनंदन करत आहेत. विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रशासन आणि सोलापूर विकास मंचने एकत्र येऊन काम केल्यास सोलापूरचा आंतरराष्ट्रीय ओळख मिळवण्याचा मार्ग नक्कीच सुकर होईल.
नमस्कार, मी केतन शहा, सोलापूर विकास मंच सदस्य, महाराष्ट्र Chamber of Commerce Civil Aviation समिती को चेअरमन. सोलापूरच्या विमानसेवेबद्दल मागील 3-4 वर्षापासून आम्ही जे आंदोलन करत आहोत, 95% काम पूर्ण झालं असतानासुद्धा 5%साठी सोलापूरची विमानसेवा सुरू होत नाही, ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी, जे देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी उद्घाटन केल्यानंतरसुद्धा आज 2 महिने होत आले तरी विमानसेवा चालू होत नाही. ह्याच्या मागचं गौडबंगाल काय ते कळण्यास मार्ग नाही. ज्यावेळेला पंतप्रधान उद्घाटन करतात तर त्याच्यात कुठलेच त्रुटी राहायला नाही पाहिजे आहे. ही प्रशासनाची जबाबदारी आहे व एअरपोर्ट ऑथॉरिटीची जबाबदारी आहे. उद्घाटन म्हणजे इलेक्शनच्या पूर्वी उद्घाटन करून तो इलेक्शनचा जुमलाच केल्यासारखं झाला असं लोकांच्यामध्ये चर्चा आहे. कारण विमानसेवा अत्यंत गरजेची सोलापूरची आहे. एवढे 5 तीर्थक्षेत्र, एवढे उद्योग आणि एवढं कृषी विभाग, एवढं सगळं समृद्ध असतानासुद्धा आपल्याकडं विमानसेवा चालू होत नाही. आपल्याकडं निर्यातदार आयातदार विमानाने सोलापूरला पोचू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतं आहे. डाळिंब आहे, द्राक्ष आहे, पेरू आहे, केळी आहेत, हे सगळ्याचं निर्यात आपल्याकडं सर्वात जास्त होतं महाराष्ट्रामध्ये, तरीसुद्धा आपल्याकडं विमानसेवा चालू होत नाही. ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. सोलापुराचे लोकप्रतिनिधीसुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यांचे प्रयत्न कमी पडत आहे त्याचं स्पष्ट दिसत आहे. प्रशासन प्रयत्न करत आहे, पण प्रशासनाच्या प्रयत्नाला सुद्धा यश येत नाही असं दिसून येत आहे. त्यासाठी विकास मंचने गाजर आंदोलनसुद्धा केलं, पण अद्याप प्रशासन जागे झालेलं नाही आहे. सोलापूरची विमानसेवेसाठी मुंबई एअरपोर्टवर टर्मिनल 1 मुंबई विमानतळावर आपलं सोलापूरची फ्लाईट येण्याचे स्लॉटसुद्धा रिकामी ठेवलेलं आहे आणि त्यांच्या टाईमटेबलमध्ये सुद्धा सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सोलापूरचं विमान तिथं पोचेल, त्याची जागा रिकामी ठेवलेली आहे व तिथून 12 वाजून 10 मिनिटांनी डिपार्चर होईल, तिथनं टेक ऑफ होईल, ही जागासुद्धा रिकामी सोडलेली आहे. आता जर ताबडतोब विमानसेवा सुरू झाली नाही तर ही जागा जास्त वेळ टर्मिनल थांबू शकत नाही, दुसऱ्या कुठल्या विमान कंपनीला देतील. त्यामुळे पुनश्च स्लॉट मिळणं अवघड आहे. हा स्लॉट चांगला आहे आणि सकाळी इथून निघालेला मनुष्य त्याला घरी आंघोळ करून नाश्ता करून निघू शकतो. त्यामुळं तिथं त्याला मंत्रालयात असू दे, हायकोर्टात असू दे, सरकारी कार्यालयात असू दे, सर्व कामे निपटून तो सिद्धेश्वरनी बसून सकाळी इथं येऊ शकतो. म्हणजे मुंबईला राहण्याचा लॉजचा खर्च त्याचा वाचतो. त्या हिशोबाने आपले हे विमानसेवाचं स्लॉट अत्यंत उपयुक्त आहे. हा स्लॉट जाऊ नये म्हणून पुनश्च एकदा प्रशासनाला, एअरपोर्ट ऑथॉरिटीला व फ्लाय 91 कंपनीला विनंती करत आहोत की ताबडतोब विमानसेवा सुरू करावी, अन्यथा आम्हाला पुनश्च आंदोलन करण्याची पाळी येऊ नये याची दखल घ्यावी. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.